Pune शहरातील कुख्यात गुंड nilesh ghaiwal याच्याबाबत मोठी माहिती समोर आली. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्ट केलंय की घायवळ सध्या switzerlandमध्ये लपलाय. पोलिसांनी केलेल्या चौकशीत तो परदेशात असल्याचे उघड झाले. कोथरूड पोलिसांनी घायवळ आणि त्याच्या टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात मोक्का अंतर्गत कारवाई केली. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. घायवळ टोळीविरुद्ध खून, दरोडा, खंडणी आणि मारामारीसारखे गंभीर गुन्हे आधीच दाखल आहेत. नुकतेच घायवळ टोळीतील काही गुंडांनी दोन तरुणांवर हल्ला केला होता. एका घटनेत गोळीबार करण्यात आला तर दुसऱ्या ठिकाणी धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी दोन स्वतंत्र गुन्हे नोंदवले होते आणि आरोपींना अटकही केली. मात्र टोळीचा म्होरक्या nilesh ghaiwal परदेशात पळून गेलाय. घायवळच्या पासपोर्टची चौकशी पोलिसांनी सुरू केली असून बनावट वाहन नंबर प्लेट वापरल्याबद्दल त्याच्याविरुद्ध आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील गुन्हेगारी टोळ्यांना आळा घालणं हे पोलिसांसाठी मोठं आव्हान ठरतंय. गणेशोत्सवाच्या काळात आंदेकर टोळीनं केलेल्या खुनामुळे आधीच शहर हादरले होते. त्यानंतर पुन्हा घायवळ टोळीच्या कारवाया उघड झाल्यानं पुण्यातील कायदा सुव्यवस्थेची चिंता वाढली आहे. पोलिसांनी टोळ्या मुळासकट नष्ट करण्याचे आव्हान स्वीकारले असले तरी nilesh ghaiwal सारखे गुंड विदेशात पलायन करत असल्यामुळे तपास यंत्रणांसमोर अधिक गुंतागुंतीचे आव्हान उभे राहिले आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.